हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flourish. Flourishच्या मराठीत अर्थ भरभराटणे, तेजीत येणे, झपाट्याने वाढणे, हातवारे करणे, लेखणीचे फराटे ओढणे, उदयास येणे किंवा परजणे होत आहे. Flourishला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The flowers in the garden are starting to flourish. दुसरा वाक्य आहे, Her business began to flourish after the grand opening. तिसरा वाक्य आहे, With good care the puppy started to flourish. चौथा वाक्य आहे, The artist's career began to flourish after her first exhibition. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.